नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बिग ब्रेकिंग न्यूज समोर येत आहेत. भाजपने दाखवले अजितदादा पवार यांच्या यात्रेला काळे झेंडे. मित्रांनो, काय सविस्तर प्रकरण जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. गेल्या काही दिवसापासून राष्ट्रवादी अजित पवार गटाची जनसन्मान यात्रा सुरू आहेत. आज ही जनसन्मान यात्रा पुण्यातील जुन्नर भागात आयोजित करण्यात आली आहे. मात्र या सन्मान यात्रेपूर्वी भाजपच्या माजी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांनी अजित पवारांना काळे झेंडे दाखवले आहेत. यावेळी भाजपकडून अजित पवारांविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. आता यावर अजित पवार गटाच्या एका आमदाराने प्रतिक्रिया दिली आहेत. अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी त्यांच्या अधिकृत ट्विटवरून एक ट्विट केले आहेत. या ट्विटमध्ये त्यांनी अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेचे दोन फोटो पोस्ट केले आहेत. त्यासोबतच त्यांनी अजित पवारांना काळे झेंडे दाखवल्याबद्दल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्काळ खुलासा करावा अशी देखील मागणी केली आहे. मित्रांनो, अजित पवारांना भाजपने काळे झेंडे दाखवल्यामुळे आता महायुतीमध्ये आलबेल सर्व काही आलबेल नाही का, असंच या ठिकाणी दिसून येत आहे. आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमात कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.